छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं काही दिवसांपूर्वी घाटी रुग्णालयासमोर असलेल्या रस्त्यांवरील 100 मीटर अंतरावरील अतिक्रमण काढण्याची कारवाई पुन्हा एकदा करणार असून येथील परवानाधारकांना पर्यायी जागा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी शासकीय वैद्यकीय रुग्णालयासमोरील असलेल्या रस्त्यावर असलेले दुकान, शेड आणि हातगाड्यांचं अतिक्रमण काढण्याची कारवाई महानगरपालिका अतिक्रमण हटाव पथकाने हाती घेतली होती. यात जवळपास 12 अतिक्रमण हटवण्यात आली होती. यावेळी स्थानिक राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी परवानगी असलेल्या दुकानदारांकडून या मोहिमेला विरोध करत प्रशासन एकतर्फी कारवाई करत असून परवानगी देऊन गरीब दिव्यांगांना प्रशासन त्रास देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. यामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त यांना अनेक त्रुटी आढळून आल्याने कारवाई थांबवण्यात आली होती. या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाने काही दिव्यांगांना या ठिकाणी परवाना देऊन दुकाने देण्यात आली होती. यामध्ये बहुतांश दुकानांची मुदत संपली होती, तर काहींची मुदत बाकी आहे. याविषयी कायदेशीर प्रक्रिया करून निर्णय घेण्यात येत आहे. या प्रकरणी स्थानिक परवाना धारकांशी महानगरपालिका प्रशासन यांच्या वतीनं चर्चा करण्यात आली आहे. त्यांना परिसरामध्ये पर्यायी हॉकर्स म्हणून जागा उपलब्ध करून देणार असून येथील दुकाने लवकरच काढण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.